नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत दक्षता मासिक अंक फेब्रुवारीमधील तपास कथा, चातुर्याने पकडले चोर. मुंबई अहमदाबाद हा राष्ट्रीय महामार्ग दहशतीचा हॉटस्पॉट बनला होता. विशेषतः रात्रीच्या वेळी दरोडेखोर हे वेगवेगळ्या तंत्राचा अवलंब करत रस्त्याने जाणारी वाहने अडवून प्रवाशांची सर्रास लूटमार करत होते. असे प्रसंग फारच वाढल्याने त्यांना त्यांच्याच पद्धतीने उत्तर देण्याचे पोलिसांनी ठरवले. कधी वाहने पंक्चर करून वाहनाचा अपघात झाला आहे असे दर्शवून वाहनांना त्यांच्याकडून लक्ष्य केले जायचे. त्यामुळे परिसरात सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलेले होते. दरोडेखोरांची मोडस ऑपरेंडी पाहता पोलिसांनी त्यांच्या विरोधात काही ठोस उपाययोजना करून असे लूटमारीचे प्रकार थांबवण्याचे ठरवले. अशा प्रकारच्या वारंवार घडणाऱ्या घटनेस तोंड देण्यासाठी कासा पोलीस स्टेशनच्या अधिकारी व अंमलदारांनी नागरिकांच्या मदतीने एक सुनियोजित प्लॅन आखला. प्लॅन म्हणजे उत्तम प्रकारे वठवलेले नाटकच. त्यासाठी पोलिसांनी एका लक्झरी बसमधील प्रवासी हे लग्नाला चाललेले वऱ्हाडी असल्याचे भासवून दरोडेखोरांसाठी एक सापळा रचला. त्यांचे कपडे, वेशभूषा, दागदागिने त्यानुसार करण्यात आले. पोलीस देखील सिव्हिल वेशात होते. पाच डिसेंबर दोन हजार चौदा रोजी पहाटे तीनच्या सुमारास मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या धानोरी कोटंबीपाडा या गावालगत रस्त्याच्या कडेला एक लक्झरी बस ब्रेकला काहीतरी प्रॉब्लेम झाल्याने थांबली. त्यानंतर काही वेळाने अचानक गाडीमध्ये तीन चार जण चढले. आत शिरून त्यातील एकाने त्याच्याकडील चाकूने ड्रायव्हरला धमकावले. त्यातील अजून एक जण प्रवाशांच्या दिशेला वळाला. त्याने पुढे बसलेल्या एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची साखळी खेचण्याचा प्रयत्न केला. त्याच क्षणी त्या महिलेने चपळाईने आपल्या हातातील तिखटाची पूड त्या माणसाच्या डोळ्यात फेकली. त्या तिखटाने त्याच्या डोळ्यांची चांगलीच आग झाली. डोळे चोळत तो चाचपडत बाजूला झाला. प्रवाशांमधील दोघांनी त्याला पकडले. ही झटापट सुरू असतानाच मागून दरोडेखोरांमधील एक जण आला आणि त्याने आपल्या साथीदाराला पकडणाऱ्या त्या माणसाच्या कानशिलापाशी गावठी कट्ट्याचा नेम धरला. प्रवाशांमधलेच जरा धट्टेकट्टे दिसणारे सिव्हिल वेशातील दोन पोलीस अंमलदार पुढे सरसावले आणि त्यांनी हातात पिस्तूल असलेल्या दरोडेखोराला झडप घालून पकडले. नंतर त्यांच्या झटापटीमुळे गाडीत हलकल्लोळ माजला.
दरोडेखोरांच्या टोळीमधील तीन जणांना पकडण्यात यश मिळाले. गाडीतल्या प्रवाशांमध्ये आपल्याला पकडण्याची हिंमत कुठून आली हे त्या दरोडेखोरांना काही केल्या कळेना. पण यामागे पोलिसांनी सापळा रचल्याचे दरोडेखोरांच्या लक्षात आले. अशा प्रकारे पोलिसांनी अतिशय सुनियोजित प्लॅन आखून तो यशस्वीरित्या अंमलात आणला. पोलिसांनी त्यांचे कसब वापरून उत्कृष्ट तपास करून एक गुन्हेगारी टोळीस रंगेहात पकडून ताब्यात घेतले. सन दोन हजार पंधरामध्ये या प्रकरणी दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांना भारतीय दंडसंहिता, भारतीय हत्यार कायदा, मोक्का या कायद्यान्वये दोषी ठरवून आठ वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा या प्रकरणामध्ये सुनावण्यात आली. आरोपींना शिक्षा झाल्याने या परिसरात अशा प्रकारच्या घटनांना पायबंद बसला. या प्रकरणाचा तपास डहाणूचे पोलीस उपाधीक्षक अभिजित शिवथरे, कासा पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रघुनाथ चौधरी आणि तत्कालीन पोलीस हवालदार कुंदन तरे यांनी उत्कृष्ट प्रकारे पूर्ण केला आहे. या प्रकरणास जून दोन हजार बावीस साठी सर्वोत्कृष्ट अपराध सिद्धीचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.